मी नाव घेणार आहे, त्या जिल्ह्यात त्या तालुक्याचे देखील नाव घेणार आहे. त्या शेतकऱ्यांनी थोडी आज सतर्कता बाळगायची आहे. शेतातील जो कांदा असेल, कुठलाही पीक असेल, झाकून ठेवणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्या झाकून ठेवावं लागणारच आहे. कारण की आज मध्यरात्री देखील ह्या भागामध्ये पाऊस प्रवेश करतोय. जसं की कालच्या लाईव्हमध्ये सांगितलेल्या भागात सकाळपर्यंत पावसाने हजेरी लावली देखील होती. आणि धुळीचा अलर्ट असेल, पावसाचा जो अलर्ट असेल आणि हे पावसाचं प्रमाण किती दिवस असेल हे आजच्या ह्या रेकॉर्डिंगच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर विशेष म्हणजे आज 3:30 वाजता जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाच्या हलक्या सरी कोसळायला सुरुवात होईल. ती टायमिंग असू शकते संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत, दिवस मावळता 5-6 वाजेपर्यंत, 3:30 नंतर वातावरण ॲक्टिव्ह होऊन तिथे हजेरी लावणार आहे. तर आणखीन वळूयात पुढच्या जिल्ह्याकडे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये किंवा नाशिकच्या जो संगमनेर सिन्नर तालुका असेल, निफाड तालुका असेल, ह्या देखील भागामध्ये ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी हलक्या सरी कोसळणार आहेत संध्याकाळच्या दिवस मावळत्या 6-7 वाजेपर्यंत. आणि याच्याचबरोबर जो पाथर्डी परिसर असेल, नगर परिसर असेल, बिडसा, गेवराई, तसेच वडवणी परिसर असेल, या देखील भागामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे. दुपारपर्यंत 4-5 वाजेपर्यंत कुठल्याच राज्यामध्ये कोणत्याच भागाला अडथळा जरी नसला मात्र संध्याकाळच्या वेळेला हा अडथळा येतो आहे. रात्रीच्या 9-10 किंवा 12 वाजेपर्यंत नगर परिसर जो श्रीगोंदा असेल, शिरूर असेल, शिर्डी असेल, राहुरी असेल, पाथर्डी असेल, आष्टी कळाष्टी असेल आणि छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या मधले जे तालुके असतील या देखील भागामध्ये पावसाची शक्यता दाट दिसते आहे. आणि जालना परिसर तसेच तळेगाव, पिंपरी, बरंजाळ, साबळे असतील, नियमित आपले व्हिडिओ लाईव्हला असतात, या शेतकऱ्यांची देखील माहिती देणं गरजेचं आहे. तर त्या देखील भागामध्ये आज संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे. चाळीसगाव आहे, नगर सॉरी जळगावचं या देखील भागामध्ये आहे. आणि दक्षिण महाराष्ट्राचा विचार केला तर कुरुंदवाडी, पंढरपूर, सांगोले, तासगाव या देखील भागामध्ये रात्री 12 त्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. टायमिंगमध्ये थोडा बदल होऊ शकतो, 1-2 तास अगोदर किंवा 1-2 तास नंतर देखील होऊ शकतं, कारण की वाऱ्यावरती ते डिपेंड राहत आहे. तर रात्री 11:30 ते 12चा जो मधला टायमिंग आहे मध्यरात्रीचा, या कालखंडामध्ये सांगली जिल्ह्याची माहिती देतो सुरुवातीला. इचलकरंजी भागामध्ये जोरदार सरी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या कालखंडामध्ये आहे. विटे वगैरे परिसर या देखील भागामध्ये ही कंडिशन आहे. आटपाडी, सांगोले, जत तालुक्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. म्हसवड देखील मोजक्या ठिकाणी पाऊस होणार आहे. बारामती, पुणे या भागामध्ये देखील रात्रीच्या वेळेला पावसाची शक्यता आहे. अहमदनगर जिल्ह्यात मात्र निश्चितच पाऊस होणारच आहे. पैठण, गंगापूर या देखील भागामध्ये पावसाची शक्यता आहे. बीड, शहागड, गेवराई या देखील भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जालन्याचा विचार केला तर घनसावंगी, परतूर, वाटोर फाटा, मेहकर, मंठा असे काही खेडे आहेत, तिथे देखील हा पाऊस शक्यतो वर्तवण्यात येत आहे. रिसोड, जिंतूरपर्यंत पावसाची मजल आहे. यामध्ये फक्त नांदेड जिल्हा आणि लातूरचा चाकूर वगैरे परिसर आज थोडा कमी राहील, पण याची देखील माहिती सकाळपर्यंत ढगाळ वातावरण एवढीच मिळणार आहे. मात्र पावसाची शक्यता नांदेड आणि लातूर जिल्ह्यामध्ये चाकूरपासून भोकर वगैरे परिसर असेल या भागामध्ये मात्र कमीच असणार आहे. तरीसुद्धा येथील शेतकऱ्यांना विनंती आहे, भुसा वगैरे काय असेल तर झाकून ठेवा. तुरीच्या सुड्या, गंजी जे म्हणतात तुमच्या भागामध्ये त्या पद्धतीने त्या झाकून ठेवा. बुलढाणा जिल्ह्याच्या रडारवरती आज देखील पाऊस आहे. मेहकर, खामगाव परिसर या भागामध्ये तो घेतला जाईल. सिल्लोड परिसरामध्ये, देऊळगाव राजा परिसरामध्ये, सिंदखेड राजा परिसरामध्ये आज देखील हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी येणार आहेत. तुरळक ठिकाणी जोरदार देखील सरी कोसळू शकतात. सकाळच्या 6 वाजेपर्यंत वातावरण क्लिअर होऊन जाईल. नगर असेल, नांदेड असेल, आणखीन काही भागातलं. मात्र अकोला, अमरावती या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. जळगावमध्ये तुरळक ठिकाणी सुरुवात राहील हळूहळू पावसाची आणि निफाड, सिन्नर भागात देखील सकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस व्हायला चान्सेस आहेत.